हल्ली सगळीकडेच कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे Artificial intelligence यावरती खूप चर्चा चालू असते. ही अशी एक बुद्धिमत्ता आहे की जी मानवी बुद्धिमत्तेच्या काही पैलूंचे अनुकरण करण्यासाठी कॉम्प्युटरवर प्रोग्रॅम तयार करण्याचा प्रयत्न करते. यामध्ये मशीन लर्निंग म्हणजेच डेटावरून शिकण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता निर्माण होते. तसेच नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग म्हणजे मानवी भाषा समजून घेऊन त्यानुसार प्रतिसाद देणे, फोटो, व्हिडिओ, बाकी माहिती समजून घेणे आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या तंत्रज्ञानाचा वापर करून रोबो तयार करता येणे. या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वैद्यकीय क्षेत्रात उपयोग होऊ शकतो. रोगाचे अचूक निदान करणे, त्यावर उपाययोजना आणि उपचार करणे सुलभ होऊ शकते. गुंतवणूक व्यवस्थापन करताना याची मदत होऊ शकते. शिक्षकांना सुद्धा या तंत्रज्ञानाचा फायदा होऊ शकतो. वाहतूक व्यवस्थापनामध्येही याचा वापर प्रभावीपणे करता येऊ शकतो. कार्यक्षमता वाढू शकते. मानवी चुका कमी करण्याचा प्रयत्न करता येतो. अर्थात कोणत्याही शोधाच्या दोन बाजू असतात. ज्याप्रमाणे फायदे होतात त्याचप्रमाणे तोटेही होत असतात. कृत्रिम बुद्धिमत्ता हे दुधारी शस्त्र आहे. याच्या अतिवापराने रोजगार कमी होऊ शकतात, बेरोजगारी वाढू शकते आणि त्या अनुषंगाने येणारे इतर समस्याही वाढू शकतात. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे गोपनीयतेचे म्हणजेच प्रायव्हसीचे प्रश्न निर्माण होऊ शकतात, कारण सर्वच डेटा त्यांच्याकडे उपलब्ध असतो, त्याचा गैरवापर होऊ शकतो. आणि याच विषयावर आधारित असलेला CTRL या नुकत्याच प्रदर्शित झालेल्या चित्रपटाची ओळख आज आपण करून घेणार आहोत. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कॉम्प्युटरच्या कीबोर्डवर CTRL असे लिहिलेले एक बटण असते आणि हेच आजच्या चित्रपटाचे नाव आहे. CTRL हा एक हिंदी थ्रिलर चित्रपट आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगात डेटा प्रायव्हसीच्या विषयावर आधारित असलेला चित्रपट म्हणजे CTRL. या चित्रपटाची कथा नेल्ला या तरुणीभोवती फिरते. नेल्ला सोशल मीडियावर खूप सक्रिय आहे. नुसतीच सक्रिय नाही तर तिचे आयुष्यच त्यावर अवलंबून आहे. आयुष्यातील प्रत्येक गोष्ट, अगदी तिची दिनचर्या सुद्धा सोशल मीडियावर पोस्ट करण्यासाठीच केली जात असते. सध्याच्या युगात आपण सगळेच आबालवृद्ध सोशल मीडियाला बळी पडत आहोत, त्याच्या आहारी जात आहोत. उदाहरणच द्यायचे झाले तर पूर्वी आपली आई आजी देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणत्याही पदार्थाला आपल्याला हात लावू देत नसे आणि आता आपण एखादा पदार्थ केला की तो आधी त्याचा फोटो काढून सोशल मीडियावर पोस्ट केल्याशिवाय कोणालाही त्या पदार्थाला हात लावू देत नाही.
जणू सोशल मीडियाला नैवेद्य दाखवला जातो. व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्रामवर फोटो पोस्ट केला जातो. मग सगळे तो पदार्थ खायला मोकळे. खरंय की नाही? आणि मग त्या फोटोला किती लाईक्स मिळाले याची वाट पाहत बसतो. जणू आपल्या मागे लाईक्सचा चकवा लागतो. CTRL हा एक स्क्रीन लाईफ थ्रिलर आहे. नेल्ला आणि जो ही एक लोकप्रिय सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर जोडी आहे. गेली 5 वर्षे ते एन्जॉय नावाने एक चॅनल चालवत आहेत. हे दोघेही बऱ्याच ब्रँड्सच्या जाहिराती त्यांच्या चॅनलमधून करत आहेत. त्यांचा हाच व्यवसाय आहे आणि हा चॅनल तरुणांमध्ये खूपच लोकप्रिय आहे. नेल्ला आणि जो या दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम आहे. काही कारणाने नेल्लाचा गैरसमज होऊन त्यांचा ब्रेकअप होतो. आपल्याला जोने फसवले असा नेल्लानी समज करून घेतलेला असतो. त्यामुळे नेल्ला जोवरती फारच चिडलेली असते. हे सर्व सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने नेल्लाचे फॉलोअर्स कमी झालेले असतात. तिला खूप ट्रोल केले जात असते. अशातच मीडियावरती कमेंट पाहून तिला CTRL या ॲपची माहिती मिळते. या ॲपद्वारे नेल्लाला तिच्या डिजिटल आयुष्यातून जोचे अस्तित्वच पुसून टाकता येणार असते. नेल्ला CTRL या ॲपचा वापर सुरू करते. सुरुवातीला नेल्लाला CTRL हे ॲप फारच प्रभावी वाटते. आपला संपूर्ण डिजिटल डेटा वापरण्याची पूर्ण परवानगी CTRL ॲपला नेल्ला देते. यासाठी हे ॲप एक AI मधून तयार झालेल्या व्यक्तीची मदत नेल्ला समोर ठेवते. या व्यक्तीचे नाव नेल्ला तिच्याच नावाचे उलटे ॲलन असे ठेवते. ॲलन आता नेल्लाला तिची डिजिटल इमेज सुधारण्यासाठी मदत करतो. तिचे फॉलोअर्स पुन्हा वाढायला लागतात. ॲलन एकीकडे जोला डिजिटल डेटामधून नाहीसे करण्याचे काम करतच असतो. नेल्लाने दिलेल्या सर्व डिजिटल ॲक्सेसमुळे ॲलन तिच्या डिजिटल वर्ल्डमध्ये मुक्त संचार करत असतो. हे करत असतानाच नेल्लाच्या अपरोक्ष जोनी पाठवलेल्या मेसेजला रिप्लाय सुद्धा करून टाकतो आणि दोन्ही मेसेज कायमचे डिलीटही करून टाकतो. जो हा मंत्रा अनलिमिटेड कंपनीत काम करत असतो. काम करत असताना एक दिवस त्याला अचानक भयानक सत्य समजते. सत्याचा पाठपुरावा करत असताना त्याच्या आणि त्याच्या टीमच्या लक्षात येते की कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जोरावर लोकांकडून सर्व माहिती कशी काढून घ्यायची, लोकांना कसे सोशल मीडियाचे व्यसन लावायचे याची तयारी चालू असते.
जो आणि त्याची टीम याचे सर्व पुरावे मिळवतात. कंपनीतील गैरव्यवहार उघडकीस आणायचा आणि लोकांना डिजिटल तंत्रज्ञानाबद्दल जागरूक करायचे असा ते निश्चय करतात. आणि हे कंपनीला कळल्यावर कंपनीचे हस्तक जोला गायब करतात. 2-3 दिवसांनी त्याचा मृतदेह सापडतो आणि जोच्या खुनाचा आळ नेल्लावर येतो. ॲलनच्याच मदतीने कंपनी जोकडून आलेल्या मेसेजमध्ये फेरफार करते. तसेच जोने पाठवलेल्या एका व्हिडिओमध्येही फेरफार केले जातात. त्यामुळे नेल्लाला अटक होते. तिचे मानसिक संतुलन बिघडले आहे असे ठरवण्यापर्यंत सगळ्यांची मजल जाते. परंतु खरी परिस्थिती वेगळीच असते. आपल्या कंपनीविरुद्ध आपण आवाज उठवला तर आपला जीव घ्यायला सुद्धा कंपनी मागे पुढे पाहणार नाही याची खात्री जोला असते, कारण त्याचे 2-3 मित्रही अशाच प्रकारे गायब झालेले असतात. म्हणूनच जोने एक व्हिडिओ तयार करून ठेवलेला असतो आणि त्यात स्पष्टपणे उल्लेख केलेला असतो की जर मी मृत सापडलो तर त्याला माझी कंपनी पूर्णपणे जबाबदार असेल. पण व्हिडिओमध्ये कंपनी ॲलनच्या मदतीने फेरफार करून मी मृत सापडलो तर नेल्लाला जबाबदार धरावे असा व्हिडिओ तयार करते. यावरूनच नेल्लाला अटक होते. जोचा खरा व्हिडिओ नेल्ला मिळवते. जो त्याच्या व्हिडिओमध्ये सापडलेले सत्य सांगतो आणि ते सत्य म्हणजे अत्यंत धोकादायक तंत्रज्ञानाचा विळखा कसा घातला जात आहे आणि त्यात सगळे कसे कळत नकळत अडकत आहेत याविषयी खुलासा केलेला असतो. आणि त्या ॲपचे नाव असते CTRL. नेल्ला पूर्णपणे हादरते. नेल्ला या सर्वाचा शोध घेण्याआधीच तिला अटक करून दबाव आणला जातो. ती सर्व डिजिटल वर्ल्ड सोडून आई वडिलांकडे निघून जाते आणि तेथे जाऊन घरच्या केकच्या बेकरीच्या बिझनेसमध्ये स्वतःला गुंतवून घेते. डिजिटल मीडियाचे व्यसन असल्याने नेल्ला तिच्या बेकरी संदर्भात चॅनल सुरू करते, पण त्यात तिचे कधीच मन रमत नाही. ती परत CTRL या ॲपचाच आधार घेते. त्यात आता कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जोरावर CTRL मध्ये जोचा AI तयार केलेला असतो आणि आता या AIच्या जो सोबतच आपण जगायचे असा भीषण निर्णय नेल्ला घेते आणि चित्रपट संपतो. CTRL हा चित्रपट म्हणजे फक्त एक प्रेम कहाणी नाही, तर डिजिटल युगाच्या अतिवापराने आपल्या आयुष्यावर किती खोलवर परिणाम होऊ शकतो यावर झगझगीत प्रकाश टाकणारा आहे. CTRL हे ॲप आपली फक्त डिजिटल माहितीच पुसून टाकत नाही, तर वास्तविक जीवनातही आपल्या नकळत आपल्याला नको असलेल्या घटना घडवून आणू शकते.
आपला डिजिटल डेटा किती सुरक्षित आहे, आपण ऑनलाईन ज्या गोष्टी करतो त्याचा आपल्या खाजगी जीवनावर काय परिणाम होतो हे चित्रपटात उलगडले आहे. संपूर्ण चित्रपटभर तंत्रज्ञान आणि मानवी भावनांचा जबरदस्त संघर्ष पाहायला मिळतो. CTRL हा चित्रपट आपल्याला डिजिटल साक्षरता किती महत्त्वाची आहे हे शिकवतो. कोणतेही ॲप डाउनलोड करताना आपण काहीही न वाचता त्याच्या टर्म्स अँड कंडिशन्स ॲग्री करतो, त्यांना आपल्या डेटाचा पूर्णपणे ॲक्सेस देतो. विक्रमादित्य मोटवाने यांनी दिग्दर्शित केलेला हा 2024 मध्येच प्रदर्शित झालेला चित्रपट आहे. अनन्या पांडेनी नेल्लाची भूमिका अतिशय प्रभावीपणे साकारली आहे. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर तरुणी ते जो नाहीसा होण्यामागची कारणे शोधतानाची नेल्ला आपल्याला जवळची वाटते. सोशल मीडियाचे व्यसन लागलेल्या प्रत्येक व्यक्तीचे अनन्या पांडे प्रतिनिधित्व करते. विहान समत याचा जो हा सुद्धा सहज आणि सुंदर. ॲलन हा एक AI द्वारे तयार केलेला आहे. याचे पात्र सुद्धा खूपच रंजक पद्धतीने सादर केले आहे. ॲलनमध्ये मानवी भावना दर्शवल्या आहेत. सोशल मीडियाचा, स्मार्टफोनचा सुद्धा एक पात्र म्हणून प्रभावी वापर केला आहे. त्यामुळे आपण चित्रपटात गुंतत जातो आणि चित्रपट संपता संपता आपण विचार करायला लागतो. आपल्याकडे अशा प्रकारची कोणती ॲप नाहीत ना? सोशल मीडिया आणि तंत्रज्ञानाचे व्यसन लागण्याची शक्यता, लाईक्स, फॉलोअर्सच्या मोहजालात अडकण्याची शक्यता, तसेच आपल्या डिजिटल डेटाची प्रायव्हसी, कृत्रिम बुद्धिमत्ता यातून आपल्या भविष्यावर काय परिणाम होऊ शकतो याचा पुनर्विचार करण्यास CTRL निश्चितच प्रवृत्त करतो.
हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर हा आणि असे अनेक चित्रपट समजून घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.